चला तर नवीन एका रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटलेलो आहोत. तर इथे मी घेतलेला आहे एक चम्मच तेल आणि याच्यामध्ये छोटा एक चम्मच मी तूप घेणार आहे. ही साधी आणि सोपी वाटाण्याची रेसिपी आहे. मोस्टली अशा पद्धतीने आपण बनवत नाही, पण कधीतरी अशीही ट्राय केली पाहिजे, जेणेकरून आपण रोजच एकच आमटी खाऊनसुद्धा वैतागलेलो असतो, एकच प्रकार करून. तर अशा प्रकारे केली तरीसुद्धा चालतं, कारण याची चवसुद्धा खूप सुंदर लागते. इथे मी एक अर्धा चम्मच मी इथे मोहरी घेतली आणि अर्धा चम्मच मी इथे जिरे घेतलेले आहेत. पंधरा ते वीस मी कढीपत्ता घेतलेला आहे, तोही छान तडका आलेला आहे. त्यानंतर मोठे मोठे काप करून आपण कांदा घेतलेला आहे, तो छान तेलामध्ये परतून घ्यायचा आणि असा छान परतून झाला की बाकीच्या आपण सगळ्या मसाले वगैरे वापरणार आहोत. इथे छान बारीक काप केलेला मी लसूण घेतलेला आहे, ठेचलेला नाही आहे, त्याचे बारीक काप केलेले आहेत, जेणेकरून जेव्हा आपण खाणार तेव्हा थोडासा क्रंचनेस आपल्या ज दातांखाली आला पाहिजे. अद्रकसुद्धा थोडासा बारीक करून घेतलेला आहे, जसा आपण लसूण केला होता. दहा ते बारा आपण इथे काजू घेतलेले आहेत, तेही छान भाजून घ्यायचे आपण याच्यामध्ये. आता सब्जी मसाला आपण घेणार आहे अर्धा चम्मच. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे पावभाजी मसाला अर्धा चम्मच आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. आणि ती हळद टाकून झाल्यानंतर माझ्याकडे जो घाटी मसाला आहे तो चवीनुसार मी घेणार आहे, ते मी छोटे दोन चम्मच घेतलेले आहेत. तर तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवायचं, तुम्हाला थोडंसं तिखट हवं असेल तर थोडं घेऊ शकता. आणि त्यानंतर मी इथे टॅमॅटो वापरलेले आहे. तर हे सगळं मिश्रण आपण छान परतून घ्यायचं. मस्त परतून झालं की त्याच्यामध्ये दोन ते तीन बटाटे आपण मोठे मोठे घेणार आहोत. त्याआधी चवीनुसार आपण मीठसुद्धा टाकून घेऊयात. आणि दोन ते तीन बटाटे आपण घेणार आहे, तर ते असे मोठे मोठे काप करून टाकायचे, कारण दरवेळेस आपण बारीकच चिरलेले असतात, बारीकच टाकतो, तर काहीतरी टेक्स्चरसुद्धा आपला भाजीचा वेगळा दिसला पाहिजे आणि मुलांनी घरातल्यांनी खाताना थोडंसं ते वेगळी भाजी असल्यासारखं आवडीने खाल्लं पाहिजे. तर त्यानंतर आपण घेतलेले आहेत वाटाणे, हिरवे वाटाणे आहेत हे, तेही याच्यात टाकले आणि छान परतून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं पुन्हा मी तूप टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण जास्त ठेवण्यापेक्षा तुपाचं प्रमाण थोडंसं घेतलं थंडीमध्ये तरीसुद्धा सगळे आपण भाजी खाणार तर थोडं थोडंसंच जाणार आहे सगळ्यांच्या शरीरामध्ये. त्यामुळे थोडंसं तुम्ही तुपाचं प्रमाण घेतलं, डेली बेसमध्ये सुद्धा घेतलं तरी ते शरीरासाठी चांगलं असतं. तर अशा प्रकारे ही आपली भाजी छान बनवून झालेली आहे. इथे एक ग्लास पाणी घ्यायचं ग्रेव्हीनुसार, जर तुम्हाला पातळ जास्त ठेवायची असेल थोडीशी तर थोडं जास्त घेऊ शकता. शिजायला थोडासा वेळ लागणार, त्याच्यामुळे मी एकच ग्लास घेतलेला आहे. आणि तशीही भाजी वाटाणे किंवा बटाटे हे वाफेवरती अर्धे शिजूनच जातात, तर आपल्याला जास्त पाणी घ्यायची पण गरज नसते. मस्त पाणी आटलेलं आहे. त्यानंतर छान कोथिंबीर टाकायची वरून मस्त आणि त्यानंतर ही भाजी आपली रेडी झालेली आहे. तुम्हाला ही भाजी कशी वाटली? साधी आणि सोपी पद्धत किती सुंदर झालेली आहे. आपल्याला फक्त बनवायला आयडिया हवी असते. चला तर पुन्हा अशा छान रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.